नमस्कार, परीक्षेच्या तयारीच्या आपल्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज आपण एका अशा जबरदस्त टूलबद्दल बोलणार आहोत जे परीक्षेच्या यशासाठी खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग जाणून घेऊया वैयक्तिक SWOT विश्लेषणाबद्दल.
अच्छा, एक प्रश्न आहे. परीक्षेच्या तयारीमध्ये अशी कोणती गोष्ट आहे ज्याकडे आपलं सगळ्यात जास्त दुर्लक्ष होतं? म्हणजे बघा, आपण पुस्तकं, नोट्स, कोचिंग या सगळ्याच्या मागे धावत असतो, पण यात एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मात्र राहूनच जाते.
तर आज आपण काय काय बघणार आहोत? सुरुवात करूया त्या दुर्लक्षित गोष्टीपासून, मग यशाचा ब्लूप्रिंट कसा बनवायचा ते पाहूया, स्वतःचं प्रामाणिक विश्लेषण कसं करायचं आणि त्या विश्लेषणाला कृतीत कसं आणायचं, आणि शेवटी हा सगळा प्लॅन यशस्वी कसा करायचा यावर बोलूया.
चला तर मग आपल्या पहिल्या मुद्द्याकडे वळूया. होतं काय ना की आपलं सगळं लक्ष सिलेबस आणि पुस्तकांवरच असतं, पण या सगळ्या गडबडीत आपण स्वतःकडे बघायलाच विसरतो.
आणि ती दुर्लक्षित गोष्ट दुसरा तिसरं काही नसून आपण स्वतः आहोत. हो, खरंच, स्वतःला ओळखणं हेच यशाच्या दिशेने टाकलेलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आहे.
मग प्रश्न येतो की स्वतःला ओळखायचं कसं? तर यासाठीच एक जबरदस्त उपाय आहे, तो म्हणजे वैयक्तिक SWOT विश्लेषण. हे एक प्रकारे आपल्या अभ्यासासाठी एक स्ट्रॅटेजिक ब्लूप्रिंटच आहे.
आता वाटेल की हे SWOT म्हणजे काय नवीन आहे? एकदम सोपं आहे. एस म्हणजे स्ट्रेंथ्स, म्हणजे आपली ताकद. डब्ल्यू म्हणजे वीकनेसेस, म्हणजे आपल्या कमतरता. ओ म्हणजे ऑपॉर्च्युनिटीज, म्हणजेच संधी. आणि टी म्हणजे थ्रेट्स, म्हणजे धोके. सोप्या भाषेत सांगायचं तर हे आपल्या तयारीचं एक प्रकारचं एक्सरे काढण्यासारखं आहे. यातल्या दोन गोष्टी आपल्या आतल्या आहेत, म्हणजे आपले इंटरनल फॅक्टर्स, आपली ताकद आणि आपल्या कमतरता. या पूर्णपणे आपल्या कंट्रोलमध्ये असतात. आणि बाकीच्या दोन गोष्टी बाहेरच्या आहेत, एक्सटर्नल फॅक्टर्स, म्हणजे संधी आणि धोके. हे आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीवर अवलंबून असतात, पण आपण ते मॅनेज नक्कीच करू शकतो.
बरं, पण हे सगळं करायचं का, याचं महत्त्व काय? बघा, यामुळे काय होतं, आपण आपल्या ताकदीचा पुरेपूर वापर करू शकतो, आपल्या कमतरतांवर वेळेत काम करून होणारे धोके टाळू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला वेळ आणि एनर्जी योग्य ठिकाणी वापरू शकतो, म्हणजे एकदम टार्गेटेड स्टडी.
ठीक आहे, थिअरी तर समजली, पण आता हे करायचं कसं? तर चला, आता आपण प्रॅक्टिकल भागाकडे वळूया. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, इथे स्वतःशी शंभर टक्के प्रामाणिक राहणं खूप गरजेचं आहे.
सुरुवात करूया स्ट्रेंथ्सपासून. आपली ताकद काय असू शकते? कदाचित एखादा विषय खूप चांगला जमतो किंवा गोष्टी लवकर लक्षात राहतात. इतकंच नाही तर शिस्त, सातत्य, फोकस हे वैयक्तिक गुणसुद्धा आपली मोठी ताकद असू शकतात. विचार करून बघा, आपलं बलस्थान काय आहे?
आता येऊया वीकनेसेसकडे, म्हणजे आपल्या कमतरता. आणि हो, हे मान्य करणं थोडं अवघड असतं, पण तरीही एखादा विषय खूपच अवघड वाटतो का? कॅल्क्युलेशनमध्ये वेळ लागतो का? किंवा अभ्यासाला बसल्यावर सारखं लक्ष विचलित होतं का? प्रामाणिकपणे विचार केला तर आपल्याला नक्की कळेल की कुठे सुधारणा करायची गरज आहे. आता बोलूया बाहेरच्या गोष्टींबद्दल. यातल्या चांगल्या गोष्टी म्हणजे संधी, म्हणजेच ऑपॉर्च्युनिटीज. जसं की चांगले मार्गदर्शक मिळणं, इंटरनेटवर भरपूर फ्री स्टडी मटेरियल असणं किंवा घरच्यांचा सपोर्ट असणं. आणि दुसऱ्या बाजूला आहेत धोके, म्हणजेच थ्रेट्स. उदाहरण, खूप जास्त स्पर्धा, घरात अभ्यासासाठी शांत जागा नसणं किंवा आरोग्याच्या तक्रारी.
ओके, तर आता आपल्याकडे ताकद, कमतरता, संधी आणि धोके या सगळ्यांची लिस्ट तयार आहे. पण फक्त लिस्ट बनवून काय होणार? या माहितीचा वापर कसा करायचा? तर इथे मदतीला येतो T O W S matrix. याच्या मदतीने आपण या विश्लेषणाला एका ॲक्शन प्लॅनमध्ये बदलू शकतो.
बघा, हे मॅट्रिक्स आपल्याला चार वेगवेगळ्या प्रकारच्या स्ट्रॅटेजीज बनवायला मदत करतं. पहिली आहे एस ओ स्ट्रॅटेजी. इथे आपण आपल्या ताकदीचा वापर करून संधीचा फायदा घेतो. उदाहरणार्थ, अभ्यासात सातत्य असेल तर बाजारात आलेल्या नवीन फ्री लाईव्ह क्लासेसचा पुरेपूर उपयोग करून घ्यायचा. दुसरी आहे डब्ल्यू ओ स्ट्रॅटेजी. इथे आपण संधींचा वापर करून आपल्या कमतरता दूर करतो. जसं की कॅल्क्युलेशनचा स्पीड कमी असेल तर ऑनलाईन उपलब्ध असलेल्या चांगल्या मॉक टेस्टचा सराव करून तो वाढवायचा. तिसरी आहे एस टी स्ट्रॅटेजी. इथे आपण आपल्या ताकदीचा वापर करून धोके टाळतो. समजा आपली एकाग्रता खूप चांगली आहे तर मग लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवायचं. आणि चौथी डब्ल्यू टी स्ट्रॅटेजी. इथे आपण आपल्या कमतरता कमी करतो आणि धोके टाळतो. म्हणजे अभ्यासाची चालढकल करण्याची सवय असेल तर पोमोडोरो टेक्निक वापरून डेडलाईनच्या आत अभ्यास पूर्ण करायचा.
चला तर आता स्ट्रॅटेजी तर तयार झालीये, पण फक्त कागदावर प्लॅन बनवून तर चालणार नाही, बरोबर? त्याला रोजच्या रुटीनमध्ये कसा आणायचा हा सगळ्यात शेवटचा आणि तितकाच महत्त्वाचा भाग आहे.
यासाठी तीन सोप्या गोष्टी करायच्या आहेत. स्टेप वन, आपल्या अभ्यासाचा जास्तीत जास्त वेळ डब्ल्यू ओ स्ट्रॅटेजीवर द्या, म्हणजेच कमतरता दूर करण्यावर फोकस करा. स्टेप टू, दर महिन्याला फक्त एक वाईट सवय बदलायचं ठरवा. आणि स्टेप थ्री, नियमित मॉक टेस्ट द्या आणि त्यातून मिळणाऱ्या फीडबॅकचा वापर करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, दर महिन्याला आपल्या या प्लॅनचं रिव्ह्यू करायला विसरू नका.
तर मग आता एक विचार करायला हवा, या प्लॅनच्या मदतीने अशी कोणती पहिली कमतरता आहे ज्यावर आपण मात करू शकतो? आम्हाला आशा आहे की हे विश्लेषण नक्कीच उपयोगी पडेल. या प्लॅननुसार सर्वात आधी कोणत्या कमतरतेवर काम करायला सुरुवात करणार हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, हा प्रयत्न आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.